मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेकदा आपण मजेशीर आणि थरारक व्हिडिओ पाहत असतो. कधी पाळीव प्राण्यांचे देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती आवर्जून पाहिले जातात. पण तुम्ही कधी एखाद्या व्यक्तीला वाघ, सिंह किंवा बिबट्या अशा हिंस्त्र प्राण्याबरोबर फोटो काढताना पाहिलं आहे का? पाहिलं नसेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुण चक्क जंगलातील चित्त्याबरोबर असं काही कृत्य करतोय जे पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. वाघ, सिंह किंवा चित्ता म्हटलं तर अनेकांच्या अंगावर काटा येतो. आपल्या आसपासच्या परिसरात हे प्राणी फिरत असल्याची जरी बातमी कानावर आली तरी लोक घराबाहेर पडायला घाबरत असतात, तर कधी शेतामध्ये जात असताना गटागटानं जात असतात. लोकच नाही तर जंगलातील इतर प्राणी देखील या हिंस्र प्राण्यांपासून स्वतःचा जीव कसा वाचवता येईल यासाठी अनेक प्रयत्न करीत असतात. पण सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुण जंगलात बसून चक्क चित्त्याबरोबर फोटो काढताना दिसतोय, जे पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुण त्याच्या मित्रासह जंगलात फिरताना दिसतोय. त्यावेळी त्यांना एक चित्ता दिसतो. यावेळी त्यातील एक जण चित्त्याच्या बाजूला बसून फोटो काढण्याची धाडस करतोय. यावेळी त्याला फोटो काढताना दरदरून घाम फुटला असेल, पण तरीही फक्त एका फोटोसाठी त्याने ती हिंमत करून दाखवले. तो तरुण चित्त्याच्या बाजूला बसून त्याच्या पाठीवरून हात देखील फिरवतोय आणि फोटो काढतोय. यावेळी चित्ता देखील त्या तरुणाकडे पाहतोय, पण तो देखील त्याला काहीच करत नाही. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर अनेक युजर्स आपल्या कमेंट्स व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. एका युजर्सनं तर म्हटलं आहे, बाळा तो चित्ता आहे चित्ता, तुला पळून पण देणार नाही. तर दुसऱ्या युजरनं म्हटलंय, अरे तू किती घाबरलायस हे दिसतंय तुझ्या थोबाडावरून. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, भावा तुला मांडलं पाहिजे, फोटोसाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलायस, असलं धाडस कशासाठी? मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपल्या कमेंट्स व्यक्त करा आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.